कळंबा यांचा डेंजर सुंदर्या आणि बाळूदादा हजारे यांचा हेलिकॉप्टर पाहिजे. गाडी गटात सुटणार आहे आणि गाडीवर असणार आहे तर रावदादा हजारे आणि आप्पादादा हजारे यांचा ह्यो पाहिजे बगटाचा. आज पैराला बैल पळणार आहे प्रताप डॉक्टर खटाव यांचा नकऱ्या. ही गाडी बगटात सुटणार आहे आणि गाडीवर असणार आहे तर रावदादा पांडेवा. दादा, गाडी कुठली?
हिवरे.
एवढी कोणाचा?
बंडासवे.
बंडा बॉस बे.
हा.
दोन्ही आहे?
दोन्ही घरचा जोडणं.
बैलाची नाव?
नाग्या भुजार नाग्या येव.
हा.
आणि ते फायटर सोन्या.
फायटर सोन्या.
हा.
आज अ गटाला पळणार?
हा, गटाला पण.
आणि गाडीवर?
तुकाराम हुलगे.
तुकाराम मुलगी बस.
हा.
दादा, कोणाची?
यांची घरची जोडणा आहे. महेश बोंद्रे सरकार यांची घरची जोडणा.
हां, घरची जोड ना? बैलाची नाव?
हिंद केसरी गजा, हिंद केसरी बुलेट छव्या, बंडाभाऊ खिलारे गाडीवर.
हां, आज गाडीवर बंडाभाऊ अ गटात सुटणार ना? वरच्या गटात सुटणार. गाडी कुठली? कारंदवाडी. आणि पलीकडलं? पलीकडलं शंकरांना घुगरे हनम्या. हनम्या आज कुठल्या गटात पळणार आहे? अ गटाला, ब गटाला. आणि गाडीवान तुकाराम मुलगी. मित्रांनो, शंकरांना घुगऱ्यांचा पलीकडे हनम्या आहे आणि अलीकडला कारंदवाडीचा आहे. कुठली?
कारंदवाडीचे.
बैलाच नाव? बैलाच नाव?
तो नखऱ्या दुधगाव.
आणि पहिल्याला बैल कुठला?
वशा.
वशा.
कारंदवाडी वशा.
कारंदवाडी वशा. श्री हक्के, श्री हक्केंचा ना हो? आज कुठल्या गटात पळणार?
हा, बघ गटाला.
कुठल्या गटाला? ब गटाला. आणि गाडीवान?
तुकाराम मुलगे.
तुकाराम मुलगी. दादा, गाडी कुठली?
पाटील डेरी भिलवडी.
पाटील रे भिल्लोडी. दोन्ही आहे?
हा, स्वतः.
बरं, बैलाची नाव दोन्ही काय म्हणता?
फुले आणि सर्जा. फुले आणि सर्जा.
बरं, आज गाडी कुठल्या गटात सुटणार?
मोठ्याच सुटणार आहे.
आणि गाडीवान?
गॅस्को जानोळी.
नमस्कार.
आज काय काय आणलं आहे?
अक्षय शेठ यांचा बाजार आणण्या, बाबर शेठ यांचा शिल्या.
हां, बरं, आज कुठल्या गटात पळणार गाडी?
जनरलला.
जनरलला. आणि गाडीवान कोण आहे आज?
96 रुपये.
96 रुपये. दादा, गाडी कुठली?
परती पोलीस पाखऱ्या.
परती पोलीस पाखऱ्या. आणि पहिल्याला बैल कुठला?
वाक्षवाडी पाहिजे.
वाक्षीवाडी पाहिजे. ते कोणाचं मालकाचं नाव द्या. हां, अगदरा वाक्षी. आज कुठल्या गटात पळणार गाडी?
जनरल गटात.
अ गटाला. आणि गाडीवान?
रुपेश पाटील, उंडेवाडी.
रुपेश पाटील गुंडे. यो तांबडा हरण्या आणि यो दानोळी मामा. हे नाव का? अन्य. अन्य. गाडी वरच्या गटात सुटणार, अ गटाला सुटणार. गाडीवर कोण आहे? सतीश आप्पा.
गाडी कुठली?
कारणवाडी.
कोणाचं?
माने लवटे गजा आणि महेश बोंद्रे पाकड्या.
आणि पहिरा?
महेश बोंद्रे पाकड्या.
आज कुठल्या गटात आहे?
आज बगटा सुटणार आहे.
आणि गाडीवान?
गाडीवान बंडा भाऊ.
बेडगचे आणि तो सोलापूरचा मौर्या, RX Maurya, Bedag पोकळ्या.
RX Maurya. आणि बेडगचा कुठला?
पोकळ्या नारायण पाटील.
आज कुठल्या गटात पळणार?
बगटाला पळणार आहे.
आणि गाडीवान?
शानूरबाई.
आणि गाडी कुठली?
बागेवाडी.
बागेवाडी कोणाचं?
नवनाथ बंडकर हरण्या.
आणि पहिल्याला?
ते दानोळे.
कोणाचं?
हौशा ऋषभ राणे.
आज कुठल्या गटात पळणार?
मोठ्या गटात.
अ गटाला.
हा, जनरल.
आणि गाडीवान?
गाडीवर बबलू बसतोडे.
बबलू वस्तू. दादा गाडी कुठली?
गाडी बागेवाडी.
बागेवाडी कोणाचं?
बागेवाडीत सतीश पडोळकर आणि नेताजी शेंडगे.
हां. बर.
सांगली दाजी.
हां, आणि पैऱ्याचं बैल? पैऱ्याचं बैल, पैरं कोणाचा?
पैर विलास पडवकर.
दोन्ही बैलांची नावं?
बुलट हौशा आणि किंग बटलर.
बरं. आज कुठल्या गटात पळणार गाडी?
ब गटात, ब गट जनरल.
ब गटात. आणि गाडीवान?
गाडीवान हिंदी केसरी संजू अण्णा, आगळगाव संजू अण्णा.
संजू. दादा गाडी कुठली?
भिलवडी.
बेल्लवडी. कुणाची?
संग्राम पाटील.
संग्राम पाटील. पहिलाच नाव द्या.
छब्या.
आणि आज पहिला बैल कुठला आहे?
ढालगावचा.
कुणाचं या?
सागर काकरे.
बरं, सागर आगरे. या बैलाचं नाव या?
नाव काय? हौश्या.
हौशा. आज गाडी कुठल्या गटात पळणार?
ब गटात.
आणि गाडीवान?
बंडा मामा.
गाडी कुठली दादा?
हे लिंगूरचे बाबा.
लेंगनूरचं कुणाचं?
अजिंक्य कोपर्डे.
अजिंक्य कोपरे. दोन्ही आहे?
दोन्ही.
बैलांची नाव दोन्ही?
ते रावण आणि राजा आहे.
बरं. आज ही कुठल्या गटात पळणार गाडी?
जनरल गट.
अ गटाला. आणि गाडी आज?
गाडीवान अजून काय मला एवढं.
ठीक आहे.
वसगडे कागंदवाडी.
बैलाची नावं?
वसगडे वशा.
त्याचं नाव काय? आज कुठल्या गटात आहे?
बघ.
आणि गाडीवान?
गाडीवान लालू पांढरे.
लालू शिंगणापूर. आम्हा कोणाचं या?
हे आपलंच आहे, कवटेपिरांचं आहे.
कवटीपेरांचं. नाव जरा तुमचं सांगा.
ताना शामराव दाभाडे.
बैलाचं नाव?
सोन्या.
बरं. आज कुठल्या गटात पळणार आहे?
बगटात पाळणार आहे.
आणि गाडीवान कोण आहे?
हे मनराजुरीच आहे.
दानोळी.
दानवे. कोणाचं?
बाळू महात ज्युनियर फाकड्या.
बैलाचं नाव?
ज्युनियर फाकड्या.
बरं. आज पायऱ्याला बैल कुठला?
यो ह्याचा आहे, सह्याद्री गार्डन.
सह्याद्री गार्डन.
हां, बैजा.
नाव काय त्याचं बैलाचं? बैजा.
आज कुठल्या गाडात पळणार?
दुसरा चौसा.
आणि गाडीवान?
आकाश कवटेकर. जाणवली.
पन्नूरची कुणाची आहे?
चोपडे सरकार.
चोपड्याचा गाड दोन्ही आहे.
एक नंदीश्वरचा आहे.
नंदेश्वरचा.
हा.
कोणाचं?
दत्ता मोठे.
दोन्ही बैलांची नावं?
त्या अलीकडला वशे चोपडे सरकार.
हां.
पलीकडला हरणे.
आज कुठल्या गाडात सुटणार आहे?
जनरल गट.
अ गटाला. आणि गाडीवान?
महाराज.
नितीन महाराज.
दुसरा चौसा नांद्रे.
नांद्रे कोणाचं?
हनम्या निखिल पाचुरे.
बरं. हे पहिल्याला कुठला आहे?
हे
बालाजी घालवाडचं का? उमेश हिप्परगे. नाव काय म्हटलं त्याचं? बालाजी. आज दुसऱ्या चौथ्या सुटणार.
दुसऱ्या चौशाला.
आणि गाडीवान?
गाडीवान येसुभाऊ.
येसुबो.
पाहिजे.
मालक?
राजू कवटेकर.
आज कुठल्या गाडीत पळणार?
बघा.
होय, आणि गाडीवान?
तुकावलं.
घालवाडची.
घालवाड.
घालवाडचा सरपंच आहे.
हां.
आणि ते वळवडे अजित कवले.
बरं.
हरण्या.
गाडी कुठल्या गाडात पळणार?
स्मार्ट हरण्या.
स्मार्ट हरण्या.
स्मार्ट हरण्या.
गाडी कुठल्या गाडात पळणार?
गाडी बघाटात पळणार आहे.
आणि गाडीवान?
हरिपूर अंदुमामा.
कुठला?
वासरू राहुल जाधव चिंचणी.
हे नाव काय?
पैलवान बंड्या.
कुठल्या गाडात पळणार आज?
हे आदत, हे नाही, चौसा दुसरा आदत आदत. हे बांबर्डे साहेब.
दोन्ही?
दोन्ही जोड.
मालकांचं नाव?
हा?
मालकांचं नाव?
मालकाचं महादेव शेठ बांबर्डे.
आणि त्या?
हा?
ते?
ते फाकडे आणि हा हरण्या.
बरं. आज कुठल्या गाडात सुटणार?
आज बघाडा.
बघा. आणि गाडीवान?
गाडीवान चिंचणी दादू.
सतीशप्पा बिंद्रे यांचा गण्या गाडी आहे, दुसऱ्या चौथ्यात पळणार आहे. गाडीवान सतीशप्पा असणार आहे.
हे सिद्धेवाडीची.
सिद्धीवाडी कोणाचा?
हा.
कोणाचं?
इकडे मिळाडे आणि हनुमेश सर.
बरं. आणि दोन्ही बैलाची नावं?
शंकरे आणि सोन्या.
ह्यो शंकर्या आणि ह्यो सोन्या काय?
हा.
आज कुठल्या गाडात आहे?
बघतात.
बघत आला. आणि गाडीवान?
उजूरस. कोल्हापूर.
कोल्हापूर कोणाचं?
नितीन हक्के.
कोणाचं?
नितीन हक्के.
आणि पहिला नाव?
किंग बैजा.
आणि पहिल्याला बैल कुठला आहे?
संजवांना आगळगाव.
हे गाडीत कोण बसणार?
संजवाना.
बघत आला.
बघा. सांगली.
कोणाची आहे?
संभाजी खरात.
संभाजी घरात. आणि दोन्ही आहे?
दोन्ही स्वतः जोडणार.
घरची सोडणार. मग बैलाची नाव दोन्ही?
एक छब्या आणि एक वश्या.
बरं, आज कुठल्या गाडात सोडणार आहे?
ब गटात.
बघत आला. आणि गाडीवान?
बंडाभाऊ खिलारी.
आता गाडी कुठली?
सांगली.
सांगली कोणाची?
नामदेव बापू.
नामदेव बापू. दोन्ही?
नाही, एक संभा करत, एक नामदेव बापू.
बैलाची नाव दोन्ही?
सुक्रिया आणि बैजा.
बरं. आज कुठल्या गाडात आहे?
बगटात.
बघा. आणि गाडीवान?
गोटेमगर.
बंडोमामा सिद्धेवाडी यांचा बैजा आणि भारत मानगावे खंडेराजुरी नो चिमण्या.
मानगाव.
बगटा सुटणार, बगटा सुटणार आहे गाडी आणि गाडीवान सिद्धेवाडी बंडामामा. दादा, गाडी कुठली?
बुधगावची.
बुधगावची. बुधगावचं कुठलं आहे?
संतोष माने.
संतोष माने.
हा, सावकार इंद्रा.
नाव काय त्याचं? बरं. आणि याच्या पहिला बैल कुठला पळणार?
कोतवाडीचा.
हो मग ते कोणाला?
हा, सचिन पाटील. सचिन पाटील ना?
सचिन पाटील. त्या बैलाचं नाव स्टार छाप्या. आणि गाडी पण कोणाच्या गाडीला? रुपेश गुंडेवाडी. आणि ह्यो बाजूचा बैल
ह्यो वावटूळ बीचच्या.
ह्यो कुठल्या गाडात पळणार?
बघाटाला.
बघा. आणि गाडी कुठली? सांगली. कोणाचं? बस दोन्ही आहे. आणि पहिल्याचं बैलाचं नाव छाब्या. आज कुठल्या गाडात आहे? दुसऱ्या चौशाला. आणि गाडीवान? अरे गाडी कुठली आहे? कवटी पेरांची. कोणाचं? आणि पहिल्याला कुठला आज? आज कुठल्या गाडात पळणार गाडी? आणि गाडीवान? 96 रुपये.